सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातल्या तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारित आहे. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की मोठ्या बाईंना वाद झाला होता आणि सगळेजण त्यांच्याजवळ आजूबाजूला उषा पायथ्याशी बसलेले होते. पुढे बघूया. मोठ्या बाईंचा बाबांच्या भेटीसाठी चाललेला अखेरचा शोक पाहून प्रत्येकाचं अंतःकरण तीळ तीळ तुटत होतं. त्यातल्या त्यात यांची परिस्थिती अधिकच बिकट आणि दयनीय झाली होती. प्रत्यक्ष जन्मदात्या आईचं मायेचं पांघरूण परमेश्वरानं काढून घेतलं तेव्हा हीच वहिनी आई बनून समोर आली होती. तळहातावरच्या फोडाप्रमाणे यांना जपलं होतं. यांना प्लेगची लागण झाली तेव्हा ह्याच माऊलीनं रात्रंदिवस एक करून यांची सेवा केली होती. यांचं शिक्षण पूर्ण व्हावं म्हणून खस्ता खाल्ल्या होत्या. यांना वाटायचं आता मी कमावता झालोय, बहिणीला आता मी कशाचीच कमी पडू देणार नाही. पण जेव्हा मन एक ठरवतं ना, तेव्हा दैव दुसरंच काहीतरी घडवत असतं. वेळोवेळी हिमतीनं वागणाऱ्या या माऊलीची स्थिती उघड्या डोळ्यांनी बघवत नव्हती. हे बाईंना म्हणाले, वहिनी तू धैर्याची मूर्ती आहेस ना, मग अजून थोडा धीर धर. मी बाबाच्या भेटीची परवानगी मिळवतोच आहे. परवानगी मिळाली की लगेच आपण निघू. बाईंनी विचारलं, कुणाची परवानगी मिळवतोयस? अगं वहिनी, सरकारची. आमच्या भेटीला परवानगी देणारे न देणारे सरकार कोण? काहीतरीच हं बाळ तुमचं. अहो मी स्वारींची अर्धांगिनी ना, मग मला कशाला हवी कुणाची परवानगी? आमच्या दोघांच्या भेटीच्या आड आता कोणीही येऊ शकत नाही. असं म्हणून बाई अंथरुणातच उठून बसत मला म्हणाल्या, लक्ष्मी तुला ऐकू येतंय ना स्वारींची चाहूल? ते बघ, स्वारी अंगणातल्या तुळशी वृंदावनापर्यंत आली देखील. आणि मी काय अशी अंथरुणातच? माई अगं तबक आण, मी आज माझ्या दोन डोळ्यातल्या ज्योतींनी स्वारींना ओवाळणार. लक्ष्मी माझ्या कपाळावर कुंकवाची चिरी लाव, चांगली ठसठशीत लाव हो. सासूबाईंचा तो अक्षय सौभाग्याचा करंडा आण, देवघरातच आहे. असं बोलता बोलता बाई उठून देवघराकडे चालायलाही लागल्या आणि एकदम घेरी येऊन पडल्या. त्यांनी धावत जाऊन मागच्या मागे बाईंना धरलं. आपल्या वंदनीय वहिनीचं, मातेचं, सेवाधर्म आचरलेल्या सतीचं पवित्र शिरकमल आपल्या मांडीवर घेतलं. मी, मधल्या भाऊजी, मधल्या बाई, आबा भाऊजी, मामा मामी, दातार भाऊजी सारेच भोवती गोळा झालो. बाईंची शुद्ध हरपली होती, पण मिटल्या डोळ्यांपुढेही त्यांना बाबा दिसत असावेत. अस्फुट स्वरात त्या बोलत होत्या, आपण अखेर आलात. हे तुळशीपत्र वाहते तुमच्या चरणांवर. आता जन्माचं सार्थक झालं. लक्ष्मी माई माझा मळवट भर ग पोरींनो.
स्वारी आली आहे, स्वारींचे पाय दिसले मला, आता मी शांतपणे, असं म्हणून बाईंनी मान टाकली. पती दर्शनाच्या ध्यासातच त्या माऊलीचे प्राणपाखरू कुडीला निर्जीवावस्थेत सोडून उडून गेले. स्वामिनी, एखाद्या वैराण उजाड लांबच लांब पसरलेल्या वाळवंटात डोक्यावर प्रचंड मोठ्या आकाशाची पोकळी घेऊन मी एकटीच उभी आहे असं मला वाटलं. यांची अवस्था तर बघवे ना. इतकं हताश केविलवाणं पोरकं मी यांना याआधी कधीच पाहिलं नव्हतं. जन्मोजन्मी हाच पती आपल्याला मिळो असं आपण म्हणतो, पण जन्मोजन्मी बाईंसारखी जाऊ मला मिळो असं सारखं आजही माझ्या मनात येतं ग. खरं आहे ताई तुमचं. मोठ्या सासूबाईंसारखी पत्नी, सून, बहिणी, जाऊ लाभायला खरंच खूप मोठं भाग्य लागतं. तुम्ही खूप भाग्यवान आहात. बाबा काका, तात्या काका यांचा त्याग आणि सोसणं तर त्रिवार वंदनीय आहेच, पण या माऊलीनं अबोलपणे जे सोसलं ना, त्यासाठी प्रचंड मोठी हिंमत उदात असावी लागते. सुख पाहता जवा पाटे, दुःख पर्वता एवढे, हे मोठ्या सासूबाईंच्या बाबतीत अगदी सार्थ ठरलं. माई सासूबाईंनीही खूप सोसलं ना ताई? हो ग. आयुष्याच्या उत्तरार्धात का होईना त्यांना तात्यांबरोबर संसार करता आला, कुटुंब सुख मिळालं, पण म्हणून काही त्यांच्या त्यागाची किंमत कमी नाही होत. तात्या भाऊजींचं सारंच जगावेगळं. त्या झंझावाताबरोबर पाळं मुळं घट्ट रोवून उभं राहणं काही सोपं नव्हतं. स्वामिनी, तात्यांच्या हातात लंडनमध्ये बेड्या पडल्याचं जेव्हा मधल्या बाईंना कळलं तेव्हा ती माऊलीही पार उन्मळून गेली होती. इंग्रज सरकारनं कितीतरी आरोप भाऊजींवर ठेवले होते. खटला चालवण्यासाठी त्यांना भारतात आणायचं ठरवलं. बोटीवर देखील कडक बंदोबस्त. पण भाऊजींची हिंमत ती किती. बोटीच्या पोर्टहोलमधून मार्सेलिसला उडी घेतली. आपल्या बाहुबळावर सागर पोहत निघाले, जणू हनुमंताचेच दुसरे रूप. सीतामाईच्या शोधात हनुमंत अशाच दिव्य ओढीने सागर उल्लंघून गेले होते. तीच दिव्यता, तीच ओढ, तेच धैर्य भाऊजींमध्ये मार्सेलिसला संचारलं होतं. पण पुन्हा दुर्दैव आड आलं. हनुमंताला सीतामाई गवसली, पण तात्या भाऊजींना मात्र अपयश पदरात घेऊन पुन्हा बोटीवर परतावं लागलं. मग काय, हिंदुस्थानात पोहोचेपर्यंत छळाची परिसीमा. तशाही परिस्थितीत भाऊजी स्वतः स्वतःचे आत्मबल वाढवण्याचा प्रयत्न करत होते. स्वतः स्वतःला समजावत होते, धीर देत होते. अनादि मी अनंत मी अवध्य मी भला, मारील रिपुकवण असा जगती जन्मला.
आधीच्या अनेक आरोपांच्या जोडीला मार्सेलिसला पळून जाण्याचा प्रयत्न केला हा आणखी एक आरोप. न्यायालय इंग्रजांचं, न्यायाधीश इंग्रजांचा आणि न्यायही इंग्रजांचाच. शिक्षा मिळाली 2 जन्मठेप, 50 वर्ष. काय वाटलं असेल मधल्या बाईंना? 50 वर्ष कशी काढायची? इतकी वर्ष मी जगेन, फिरून इकडच्या पावलांचं दर्शन होईल. आभाळ कोसळून दशदिशा तमोमय व्हाव्यात तसं मधल्या बाईंना झालं होतं. त्यानंतरच्या काळात सावरकर घराण्यात फक्त 2च घटना सुखद घडल्या. एक म्हणजे वैद्यकीय शिक्षण पूर्ण करून हे डॉक्टर झाले आणि दुसरी म्हणजे आमचा विवाह. हो, आपले पती अंदमानात जन्मठेप भोगत असतानाही केवळ यांच्या सुखासाठी मोठ्या बाई आणि मधल्या बाई हसत मुखाने लग्न समारंभात सामील झाल्या. तुला सांगते स्वामिनी, अगदी यांना उखाणा घेण्याचा आणि मला घास भरवण्याचा आग्रह देखील दोघी करत होत्या. हे पण काही कमी थट्टेखोर नव्हते. यांनी उखाणा घेतला. प्रसन्न पहाटे गोड ओव्यागात, वहिनी दळत होती जात्यावर पीठ, आणि लक्ष्मीला घास देतो खारट खारट मीठ. ऐकणाऱ्या सगळ्यांना हसू आलं, पण माई त्यांच्या डोळ्यात मात्र टचकन पाणी आलं. त्यांना म्हणाल्या, भाऊजी नका हो बिचारीला मिठाचा घास देऊ, तिला तरी साखरेचं सुख लाभू द्या. त्यांच्या अशा बोलण्यानं वातावरण एकदम गंभीर झालं. मग हे उठून माईंजवळ गेले आणि म्हणाले, अगं वहिनी, मी थट्टा केली, मी तिलाच काय तुला सुद्धा यापुढे सुखातच ठेवेन हो. मोठ्या बाईंनी पण माईंना समजावलं आणि वातावरण निवळलं. इतक्या हळव्या मनाच्या झाल्या होत्या मधल्या बाई. त्यानंतर बरेचदा एखाद्या प्रसंगानं माईंच्या जखमेवरची खपली निघे आणि मग आठवणींचा बांध आमच्यासमोर उलगडत असे. इथे आपलं प्रकरण 13 संपलंय आणि प्रकरण 14 सुरू करते अंदमान भेटीवर. तुला सांगते स्वामिनी, मोठ्या बाईंना देवाज्ञा झाली आणि बरोबर तिसऱ्या दिवशी अंदमानच्या भेटीचा परवाना यांच्या हातात पडला. आता मोठ्या बाईंशिवाय बाबा आणि तात्यांपुढे जाऊन उभं राहणं म्हणजे केवढं मोठं दिव्य होतं. बाई कायमच्या आपल्याला सोडून गेल्या आहेत हे कळल्यावर दोघांची काय अवस्था होईल. मधल्या बाई, मी आणि हे तिघांचं जायचं ठरलं, पण ऐन वेळेवर माझी अडचण आल्यामुळे मला जाता आलं नाही. मग ह्यांचा एक विद्यार्थी यांच्याबरोबर गेला. खरं तर मला माझ्या या थोर देशभक्त धीरांच्या चरणभेटीची खूप इच्छा होती, पण हातातोंडाशी आलेली भेट नशिबानं हिसकावून घेतली. काय करणार, नशिबात असेल तर पुन्हा जाणं होईल, किंवा काय सांगता येतं, कदाचित दोघांना शिक्षेत सूट मिळून ते घरीच येतील असं मनाला समजावलं आणि मी घरीच थांबले.
रेल्वेनं मद्रासपर्यंत आणि पुढे महाराजा बोटीनं जायचं होतं. एवढा लांबचा प्रवास करून हे सगळे गेले, पण 2 दिवसांच्या वर काही त्यांना अंदमानात थांबू दिलं नाही. शिवाय हा 2 दिवसांचा मुक्कामही बोटीवरच. परत आल्यावर मधल्या वेळी सांगत होत्या, लक्ष्मी अगं प्रवासातच अधिक काळ गेला. त्या मानानं 2 दिवसात केवळ 2 तास भेट मिळाली. डोळे, कान, मन सारंच अतृप्त राहिलं गं. आम्ही तिथे पोहोचताच बाळभाऊजींच्या हातात सरकारी हुकमाचा कागद पडला. त्यात लिहिलं होतं, तुम्ही सावरकर, कुठे जाल तिकडे आंदोलन, बंड, चळवळ वगैरे काय कराल याचा नेम नाही. तुम्हाला गावात उतरता येणार नाही. मग काय, बोटीतच राहावं लागलं. बोटीतून पडावात बसून नंतर अंदमान गावात जावं लागलं. जेलच्या त्या मोठ्या राक्षसी लोखंडी दरवाजापर्यंत पोचलो. काळाच्या भीषण जबड्याप्रमाणेच होता तो दरवाजा. आत पाऊल टाकायची हिंमतच होत नव्हती. भाऊजींचं आणि इकडचं दर्शन आता कोणत्या स्थितीत होईल याचंच भयाण चित्र मनात उभं राहत होतं. जिथं आमची भेट घडणार होती तिथपर्यंतचं अंतर पायी चालताना पावलं जड झाली होती. ते अंतर संपता संपेना. किती काळ लोटला, आपण चालतोच आहोत असं वाटत होतं. मी आठवू लागले या आधीची इकडची भेट, डोंगरीच्या कारागृहातली. तेव्हाही असंच प्रचंड दडपण होतं मनावर. 2 जन्मठेपांची शिक्षा नक्की झाल्यानंतर इकडच्या स्वारींना अंदमानला आणण्यापूर्वी डोंगरीला ठेवलं होतं. तेव्हाही भेटीसाठी किती धडपड करावी लागली होती. मी केलेल्या अर्जाचा सरकारकडून विचार केला गेला आणि स्वारींच्या भेटीची परवानगी मिळाली. मी आणि दादा म्हणजे माईंचा भाऊ त्र्यंबक रामचंद्र चिपळूणकर निघालो. तेव्हाही डोक्यात विचारचक्र सुरूच होतं. 1906च्या जून महिन्यात मुंबईच्या समुद्रावर बोटीत चढताना इकडच्या स्वारीला पाहिलं होतं. तेव्हाचा सुटाबुटाचा पोशाख स्वारींना किती शोभून दिसत होता. आता स्वारींना बघायचं ते बॅरिस्टरीच्या डौलदार झग्यात आणि लोकप्रियतेच्या संपत्तीच्या झळाळणाऱ्या प्रभावळीत. असंच तेव्हा मन सुखस्वप्न पाहत होतं. त्यावेळेस स्वप्नात सुद्धा असं वाटलं नव्हतं की यानंतरची भेट अशा परिस्थितीत घडेल. सारंच विपरीत घडलं. नियतीचं नाट्य मोठं विलक्षण असतं. या आणि अशाच विचारात मी चालत होते. तितक्यात दूरवर कारागृहाच्या कार्यालयात गजाआड स्वारी उभी असल्याचं दिसलं. इकडे माझी काळजी वाटू नये म्हणून मी माझ्या चेहऱ्यावर प्रसन्नता निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न केला. झपाझप पावलं टाकत पुढे गेले. वाटलं झटकन पुढे होऊन स्वारींच्या चरणाला स्पर्श करावा, पण भक्कम लोखंडी गजांच्या दरवाजानं थांबवलं. बंदूकधारी आरक्षींच्या स्नेहशून्य दृष्टिपाताच्या कक्षेत आम्हाला बोलायचं होतं.
मला पाहताच हातापायातल्या बेड्या सहजपणे उचलत चालत पुढे येणं झालं. डोळ्यातले अश्रू लपवत चेहरा शक्य तितका हसरा ठेवून मी उभी होते. तितक्यात इकडून एकदम हसूनच विचारणं झालं, काय मला पाहिल्याबरोबर ओळखलत का? हे केवळ कपडे बदलले आहेत, मी तोच आहे. मी स्वारींकडे पाहिलं. तब्येत खूप खालावली होती. शरीरयष्टी कृश दिसत होती. गालाची हाडं जरा वर आली होती. डोळे खोल गेले होते. स्वारींना पौष्टिक खाण्यापिण्याची, विश्रांतीची खूप गरज होती असं मला वाटलं. स्वारींच्या अंगात बंदिवानाचे कपडे होते. गळ्यात एक लोखंडी बिल्ला होता. त्यावर लिहिलं होतं, शिक्षेचे वर्ष 1910, सुटका 1960. मला खरं तर स्वारींशी खूप बोलायचं होतं. इतक्या वर्षातली स्वारींची हालहवाल, धावपळ, दुखलं खुपलं विचारायचं होतं आणि आमच्या काळजाच्या तुकड्याविषयी, प्रभाविषयी खूप खूप बोलायचं होतं. मुद्दाम आठवणीनं स्वारींसाठी आणलेली सायलीची फुलं स्वारींना द्यायची होती. पण मी काहीच बोलले नाही. फक्त स्वारींकडे एकटक पाहत राहिले. दादा त्यांच्याशी काहीतरी चार दोन वाक्य बोलला असेल. माझी ही दीडमुख अवस्था बघून इकडून मला समजावणीच्या स्वरात सांगणं झालं, ईश्वराची दया असेल तर पुन्हा भेट होईलच. तोवर जर कधी या सामान्य संसाराचा मोह होऊ लागला तर असा विचार करा की मुलामुलींची वीण वाढवणं, चार काटक्या एकत्र करून घरही बांधणं यालाच जर संसार म्हणायचा असेल तर असले संसार कावळे चिमण्याही करीतच आहेत. पण संसाराचा याहून भव्य अर्थ घेणे असेल तर मनुष्यासारखा संसार थाटण्यात आपणही कृतकार्य झालो आहोत. आपली चार चूल बोळकी आपण फोडून टाकली, पण त्या योगे पुढे मागे हजारो जणांच्या घरी क्वचित सोन्याचा धूर निघेल. धैर्यानं राहण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मी, असं ऐकण्यास सोपं पण आचरण्यास महाकठीण तत्त्वज्ञान स्वारींनी सांगितल्यावर मी बापडी काय बोलणार? माझी आपली चार चौघींसारखी सामान्य सुखी संसाराची इच्छा होती, पण इकडून केव्हाच या लौकिकतेच्या पलीकडे जाणं झालं होतं. ते सगळं माझ्या विचारशक्तीच्या पलीकडचं होतं. पण मी स्वारींना म्हटलं, धैर्यानं राहण्याचा मी प्रयत्न करतेच आहे. आम्ही एकमेकास एकमेक आहोत. आमची चिंता करू नये, स्वतःच जपावं. मंडळी, आज आपण येथे थांबतोय. ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते आणि उद्या पुढचा भाग आपणाला ऐकवणार आहे. तोपर्यंत नमस्कार.